त्यांना सांगितलं की महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती चालू आहे, 17,000 जागा भरायच्या आहेत आणि 17 लाख मुला मुलींनी अर्ज केला. हे जिल्ह्याच्या ठिकाणी आहे, ग्रामीण भागातून पोरं आली, या जिल्ह्याच्या ठाणे जिल्ह्याच्या पोरानं दुसऱ्या जागाला आपला स्कोप मिळतो म्हणून तिथं जाऊन भरला, राहायला जागा नाही, गरिबाची पोरं कुठं बस स्टँडवर झोपलेत, कुठं रेल्वेच्या याच्यावर झोपलेत आणि तिथं ते पावसामध्ये पोरांना धावत. मी त्यांना सांगितलं की तुम्ही घेता घ्या, आम्ही सांगितलं की पावसात कशाला घेताय, पहिले का नाही घेतलं, त्यांनी घेतलं, तुम्ही त्यांना राहायची व्यवस्था करा. मी त्या फडणवीसांना सांगितलं आणि मुख्य सचिवाला सांगितलं, हे राज्यातले आमचे तरुण आहेत. ओ साधी कोतवालाची भरती झाली तर ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट मुलं त्या कोतवालाच्या भरतीमध्ये आले. शिक्षणाचं शिकलेल्या मुला मुलींची काय अवहेलना हे लोक करतात. महाराष्ट्र बेरोजगारांचा महाराष्ट्र निर्माण करतात.